धनगर समाजास अनुसूचित जमातीत समाविष्ट करू नये, आमदार शिरीषकुमार नाईक यांच्यासह आमदारांचे धरणे. धनगर समाजास अनुसूचित जमातीत समाविष्ट करू नये, रखडलेली पेसा कायद्याअंतर्गत असलेली भरती तातडीने सुरू करावी यासह विविध मागण्यांसाठी आदिवासी समाजाचे ज्येष्ठ नेते मधुकर पिचड व नवापूर विधानसभेचे आमदार शिरीषकुमार नाईक यांनी मुंबई येथे मंत्रालयाजवळील महात्मा गांधी पुतळ्याजवळ धरणे आंदोलन केले. विधानसभेचे उपसभापती नरहरी झिरवाळ आमदार शिरीषकुमार नाईक यांच्या मार्गदर्शनात मुंबई येथील मंत्रालयाजवळ महात्मा गांधी पुतळ्याजवळ पुकारलेल्या धरणे आंदोलनात आदिवासी आमदारांनी उपस्थिती दिली. धनगर समाजास अनुसूचित जमातीत समाविष्ट करू नये, रखडलेली पेसा कायद्याअंतर्गत असलेली भरती तातडीने सुरू करावी व तसा निर्णय आजच द्यावा. Tata Institute of Social Science या संस्थेचे अहवाल सार्वजनिक करावा या आणि आदिवासी समाजाच्या इतर प्रमुख मागण्यांसाठी हे धरणे आंदोलन पुकारण्यात आले आहे. याप्रसंगी माजी खासदार हेमंत सावरा, माजी आमदार काशीराम पावरा, आमदार हिरामण खोसकर, आमदार सौ मंजुळाताई गावित, आमदार डॉक्टर किरण लहामटे, आमदार सुनील भुसरा, आमदार राजेश पाडवी, आमदार राजकुमार पटेल, माजी आमदार आमशा पाडवी, माजी आमदार वैभव पिचड व आदिवासी संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. Bureau report, Navapur Express News, Mumbai.